हॅलो मित्रांनो, आज मंगळवार, आज आमची सुट्टी असते, बाजाराचा दिवस. आज पेमेंट घेऊन आलो. माल किती झाला माझा? ठोकळ्याचा माल झाला बघा 6-5 फड आले. 5 फड आल्यामुळं तेवढा काय माल झाला नाही, तरी माल 8,600 माल झाला. 3300 रुपये उचल झाली. वार मंगळवार 3300 रुपये उचल घेतली, म्हणजे 1300 रुपये अगोदर घेतली होती आणि माल झाला 8630. ठोकळा माल, हे ठोकळा माल तिसरा हप्ता आहे ठोकळ्याचा. हे 30 पहिले 2 हप्ते झाले, ही 1 2 3 तिसरा हप्ता. त्याला पेमेंट घेतलं, तर जायचं आहे बाजाराला. आता पेमेंट घेतले 2000 रुपये. पहिले चालू उचल झाली ती 1300 रुपये माझ्याकडं, 1300 रुपये झाली ती. आता तयारी झाली बाजाराला निघायची. आता बाजाराला जावं. आता 2000त बाजार पिजार 8 दिवसाचं सगळं आणायचं आहे. दूधवाल्याचे हे झालेले पैसे आहेत ती काही द्यायचे हप्त्याचे. हप्त्याचे झाले दूधवाल्याचे 225 रुपये झाले, तर ते बी द्यायचे, ती काढून ठेवावं लागते त्या पैशातूनच. आता हे राहिले तर 2000 रुपये सगळे मिळून. आता ह्याच्यातले बाजाराला काही दूधवाल्याला काही देण्याचे असते तर द्यावे लागते तर हप्त्याचे. आणि बाजाराची पिशवी पिशवी तयार झाली. चला बाजाराला. 2 पिशव्या घेतल्यात बाजाराला, एक वायराची ती एक घेतली, एक मध्ये एक आहे लाल. 2 पिशव्या घेतल्या. आता बाजाराला जायचं आहे आता मला. चप्पल घालावी नीट, गाडी गाड. चावी चावी घ्यायची राहिली बघा, चावी घ्यायची राहिली. चावी कुठं आहे? इथं अडकलेली आहे चावी गाडीची. गाडीकडे जावं लागेल आता. बाजाराला जायचंय म्हणल्यावर आता गाडी माझी लावली तिकडं, पिशव्या नीट घ्याव्या लागतात. सावलीला लावली गाडी तिकडं, सावलीलाच लावावं लागते. आता उन्हाळा चालू झाल्यासारखा झालाय म्हणायचं थोडक्यात. जायचं बाजारात. आता काय काय लिहून राशनाची तर चिठ्ठी केली आहे, चिठ्ठी राशनाची केली सगळं. फक्त आता बाजारात जाऊन माळवं फिळवं आणायचं आहे. कांदे संपलेत, लसूण संपलाय, मिरच्या संपल्यात, सगळं आणायचं आहे. कांदे, टमाटे, कोथिंबीर, हिरवी मिरची, पुन्हा मेथीची भाजी स्वस्त आहे तर खायची. पुन्हा काय, पुन्हा लय महाग ते उन्हाळ्याचं. हे गाडी लावली आहे. थांबा, मुलगी भेटली मला इथं, मुलगी भेटली. दुकानावर राशन, दुकानावर चिठ्ठी द्यायची. हा, राशनाची चिठ्ठी द्या बापूला. बापू आहेत का इथं? हा बापू, हो का ही राशनाची चिठ्ठी.
पप्पा ते ओली बसले येऊ खाल्लं जेवले नाही,
काय कशाला? हा? जेवली नाही का रे?
थोडंच खाल्लं होतं.
हा, जेवायचं की मग.
बाकीच्या मैत्रिणीला दिलतं, बहिणीला दिलतं.
हा हा, आणि तुमचं काय काम होतं बाजारात? बसावं की घरी. हा हा, आता बाजारात यायचंय का?
नाही बघाय
बाजारात यायचंय घाबरा.
ते दुकान आपलाच आहे का नाही?
हा हो का, ते आता त्याच्यावर ती लिहावायचं राहिले.
काय
काय म्हणजे ते किलो किती नाही लिहिलं, ते किलो 2 किलो.
आता कसं कळलं?
हा, ते त्याच्यासाठी म्हणलं ते लिहावं लागतंय. आणा पेन.
साखर किती?
1.5 किलो. काय आहे दुसरं?
गोडे तेल सुट्ट
गोड तेल 1 किलो. हा, ती ही पुडा आहे का? काय म्हणजे ते सोयाबीन कोणता आहे?
सोयाबीन.
तेलाचा का?
हा, कीर्ती गोल्ड द्या एक पुडा त्याला.
हा, कीर्ती गोल्ड. हा, नाही बाळा. हा, फेरन लावली.
हा, दुसरं एक करा. हा, पेना साबण एक.
साबण फेना. संतूर 10 वाली.
नंतर 10 वाली एक.
बापू मी म्हणाले थोडंफार सामान घेतलं.
निरमा
निरमा अर्धा किलोचा.
कोणचा?
हा, व्हील. हा,
सोहाना 5 आला का?
5 वाला.
अंबारी 5 आली.
हा हा, 10चं करा ना खोबरं सुट्ट.
खोबरं 5 आहे का 10 आहे? सोहाना बिर्याणी मसाला 10 वाला एक.
हा, 10 वाली.
तेलाची बाटली किती वाली? 10 वाली. हळद,
भाव
10 वाली पाव किलो.
मसुराची डाळ,
नाही बापू,
हा, कोलगेट
कोलगेट
धाव
10 वाला पांढरं.
कसलं?
पांढरं.
तांदूळ 70 वाली अर्धा किलो,
हा, 1 किलो करा.
1 किलो. आणि दही पुडा एक.
हा, काय नाही बस.
आणि काय वाढवायचं आहे? ठीक आहे, भरून ठेवतो.
बाबा ती घे बिस्किट
हा, ही बिस्किट पुडा द्या.
कोणता?
ओरिओ
तेव्हा ती ओरिओ बिस्किट पुडा द्या.
ओरिओ एक.
आता
पाव तुमचं ही काय अक्रोट व बॉक्स आहे, पण तो मध्ये हे दुसरे म्हणजे
आले का? ठीक आहे, बघू द्या आधी. हा, नका नका मग.
नका
तीच माल आहे, फक्त पॅकिंग बदलली मधली.
हा,
नका, ती चांगली
दाखवा घ्या, 2 द्या.
ठेव ठेव, खाली घे बॉक्स, खाली घे, खाली घे बॉक्स.
लागत,
हा,
कोणता आहे बॉक्स? ही अक्रोटचा. तो सही आहे, मध्ये खायला तीच आहे, तो आहे
ती चांगली लागत नाही का?
तीच आहे.
ती द्या, 3 पुढे द्या, बघू उद्याच्याला. हा हा, ती पुडा दिला का तिला?
देऊ ठेवून
बिस्किट पुडा ती एक द्या, बिस्किट पुडा.
नाही
देऊ का लगेच?
हा, ती बिस्किट पुडा द्या आधी आम्हाला, जाता बाजारात जायचंय आम्हाला.
वरी हो ना? हा, वरी हो, वरी हो.
हा, ओरिओ द्या. हा, चला बाजारात जायचंय म्हणून. शाळेतून आले की इकडं माझ्या मागं दप्तर दिलं. मग बहिणीच्या पोरीपाशी निघाली लगे, बसली गाडीवर. हा, चला आता रस्ते एकदा रस्त्याला की काय चावी द्या इकडे.
किती
पोळलं का इंजन? पोळलं असेल, गरम झालेलं. हा, बाजारात आला होता. चला रस्ते या.
याच्या बाईच्या दारात जाताना किती 5,000.
बसा असं करायचं लगेच आहे का? इथं दोन द्या मला. हो, दोन रस आपल्याला. गार बर्फ टाकलाय का? हा, काढल्या काढल्या लय छान लागत आहे का?
टाकायचं तुम्हाला, टाकायचं.
काय नको आम्हाला, नका मला, तुम्ही टाका.
मीठ आहे, मीठ आहे.
तुम्ही टाका.
माझ्या हातात होय.
ले नको टाकू मीठ, तेवढं टाकीत येत का?
गोड आहे की
बोट घालतेत का त्याच्यात? हा, छान आहे. आला बाजारात आता गाडी लावली इथं. कसं लॉक तसं करतात का? धरा नुसता हँडल लॉक करायना. सोडा थोडं दिलं सोडा. हा. झाली का बघा लॉक. हा, बाजारात आज सगळ्या गाड्यात गाड्याला घ्या पिशवी चला. काय घ्यायचं आता? हा,
कितले मीठ
चांगली होती का मेथीची भाजी? हा, टमाटे आहे तिथं, मिरची आहे इथं, शेवगा आहे.
टमाटे कितीला घ्यायचे?
कशी आहे मेथी? हा, 10ला एक आहे का?
झालाय.
मिरच्या?
हातात घेऊन बघा कसं इतकं पोतं पार.
हा, केवढ्याला एक? 10ला एक का? टमाटे
चार किलो चांगले आहेत.
10ला किलो आहेत. त्या टमाटे द्या किलो.
चार घ्यायचे काही?
हा, टमाटे घेतले आणि काय घेतलं अजून बाबू? मेथीची भाजी घेतली. इथं बी लय भारी होती बा मेथीची भाजी बाबू. हा, काय कशाला? कारले कसे आहेत? कसे आहेत कारले? या पाव किलो. चांगले आहेत का?
बघा ना.
कुठले आहेत?
चला मामा.
कळ मामा. हा, या पाव किलो. दोडके कसे आहेत?
गोडके 20ला पाव आहे, 20ला अर्धा आहे.
हा, 15 लावा पाव.
लावा.
हा
लागा.
हा, या. काय घ्यायचं आता राहिलं आपलं?
वांगे वांगे बटाटे, वांगे बटाटे, लसूण, कांदे.
बाजारात बाजार भरला. हा, अरे इथं छटणी वांगे दिसायला लागले बाबू. छटणी वांगे तिने अद्रक घ्यायची का? लसूण एक घ्यायचा राहिला रे बाबू.
कितीला एक ढीग विचारा? ही मोठी आहे, ही मोठी आहे.
अद्रक लसूण. हा,
कितीला एक ढीग?
काय अद्रकचा आहे? केवढ्याला अद्रकचा ढीग? नग लय मोठा झाला ती. आपल्याला 5चा घ्यायचा. 5ची अद्रक घ्यायची या.
किती?
5ची.
काय?
हा. कसे आहेत लिंब? 30ला. वाढला भाव. 25च्या द्या ना पाव मामू, 25चे द्या ना पाव. हा, हे घे बाबा लिंब.
5-5 रुपयाला बारकाई करायला का?
नाही बाबा.
येऊ का? येऊ का? घ्या की, 50ला अर्धा. लिंबू 30 रुपये पाव, 30. शेवगा 10ला पाव, वांगे 10ला पाव किलो, शेवगा 10ला पाव, वांगे 10ला पाव.
हो का? पाव किलो द्या.
लिंबू 30ला पाव.
20ला पाव. गेल्या Bazar 20ला पाव होते.